नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
अलिबाग, रायगड, दोन मार्च दोन हजार पंचवीस. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीनं महाराष्ट्र भूषण पद्मश्री डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी आणि रायगड भूषण डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण भारतभर महास्वच्छता अभियान यशस्वीपणे राबवण्यात आलं. हा उपक्रम सकाळी आठ वाजून तीस मिनिटे ते दुपारी बारा वाजेपर्यंत पार पडला आणि या अभियानाच्या माध्यमातून देशभरातील नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जागृती निर्माण करण्याचा निर्धार प्रतिष्ठानने केला. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रेरणेतून आणि पद्मश्री डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी, डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम प्रभावीपणे पार पडला. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांचा संदेश, मला देशानं काय दिलं यापेक्षा देशाला मी काय देत, या विचाराला मूर्त रूप देण्यासाठी प्रतिष्ठानतर्फे नागरिकांमध्ये जागृतीपर संबोधन करण्यात आलं. सांगली, विटा, कडेगाव, पलूस, इस्लामपूर, आष्टा, शिराळा, मिरज आणि इतर नगरपरिषद, महानगरपालिका, नगरपालिका क्षेत्रात व्यापक स्तरावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या अभियानाला विविध मान्यवरांनी भेट देऊन प्रतिष्ठानच्या कार्याचे कौतुक केले. स्थानिक प्रशासन, सामाजिक संस्था, कला, क्रीडा क्षेत्रातील मान्यवर, गावकरी आणि प्रतिष्ठानचे स्वयंसेवक यांनी या उपक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान एकोणीसशे त्रेचाळीसपासून समाजसेवेच्या विविध चौसष्ट उपक्रमांमध्ये कार्यरत आहे. त्यामध्ये वृक्षारोपण आणि वृक्षसंवर्धन, स्वच्छता मोहीम, आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिरे, शालेय साहित्य वाटप आणि नूतनीकरण उपक्रम, अपंग आणि गरजूंसाठी मदतीचे उपक्रम. या उपक्रमांमुळे समाजात सकारात्मक बदल घडवत प्रतिष्ठान स्वच्छ आणि सुंदर अभि भारताच्या निर्मितीसाठी अहोरात्र प्रयत्नशील आहे. महास्वच्छ अभियानाच्या निमित्ताने नागरिकांनी स्वच्छतेचं महत्त्व ओळखून आपला परिसर स्वच्छ ठेवण्याचा निर्धार केला आहे. प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा उपक्रम भविष्यातही सातत्यानं राबवला जाणार आहे.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी अ, यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली व सचिनदादा धर्माधिकारी धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनातून आज डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सांगली महानगरपालिका येथे स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. तरी श्री समर्थ बैठकीच्या वतीने सर्व स्त्री सदस्य, त्यामध्ये तरुण असतील, आबालवृद्ध असतील, सर्वांनी अ, यामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यामध्ये कापडपेठ, भाजी मंडई, टिळक चौक, पांजरपोळ रोड, गणपती मंदिर, पटेल चौक, अमराई येथील सर्व भागामध्ये स्वच्छता अभियान घेत आहे.
त्यामध्ये अ, ओला कचरा, सुका कचरा अ, सर्व गोळा करून महानगरपालिकेच्या वतीने आम्हाला त्यांच्याकडून गाड्या मिळालेल्या आहेत आणि त्या सर्व अ, कचरा गोळा करून एकत्रित करून त्यांनी त्यांची विल्हेवाट लावत आहेत.
आ, सुरुवात कुठून केली तुम्ही?
सुरुवात अ, टिळक चौक अ, पासून सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये अ, कापडपेठ, अ, अमराई, गणपतीपेठ, नंतर अ, महानगरपालिका, भाजी मंडई इथल्या सर्व भागामध्ये आम्ही स्वच्छता घेत आहोत.
आज एक दिवसाचंच आहे.
हा आज एक दिवसाचाच आहे.
आणि ही मोहीम राबवायचं कारण का?
अ, आमचे डॉ आमचे सद्गुरू डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांना महाराष्ट्राच्या वतीने स्वच्छता दूत म्हणून नेमण्यात आलेले आहे आणि त्यांचा हा उपक्रम महाराष्ट्रामध्ये व भारतामध्ये सर्व ठिकाणी आज एका दिवशी चालू आहे.